लोकक्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. श्रीगोंद्याचे ग्रामदैवत संत शेख महंमद महाराज यात्रा उत्सव निमित्त प्रशासनाकडून तहसील कार्यालय येथे शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली. येत्या 10 मार्च रोजी यात्रा उत्सव सुरुवात होणार असून त्याबाबत नागरिकांच्या सूचना जाणून घेण्यात आल्या व त्यावर उपाय काढण्यात आले. यात्रेसाठी येणाऱ्या पाळण्यांसंदर्भात दर निश्चित करण्यात यावे व सर्वसामान्यांना परवडेल असे दर ठेवावे अशी मागणी करण्यात आली. तर चोरीचे प्रकार रोखण्यासाठी CCTV कॅमेरे बसवण्याची मागणी करण्यात आली. एका विशिष्ट ठिकाणी अतिक्रमण करणाऱ्यांकडून नागरिकांना त्रास दिला जात असून त्यावर प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशी ही मागणी यावेळी नागरिकांकडून करण्यात आली. मंदिर परिसरातील अवैध धंद्यांसंदर्भात देखील चिंता व्यक्त करण्यात आली. या सुरू असणाऱ्या धंद्यांचा पोलिसांनी बंदोबस्त करावा, अन्यथा 28 फेब्रुवारीपासून संत शेख महंमद महाराज मंदिरामध्ये आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला. या नागरिकांच्या मागणीनुसार पोलीस निरीक्षक किरण शिंदे, तहसीलदार क्षितिजा वाघमारे यांनी नागरिकांच्या शंकांना उत्तरे दिली आणि अवैध धंद्यांवर कारवाई करण्यात येईल, तसेच यात्रेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचे सांगितले. मात्र यामध्ये नागरिकांनी एकत्र येत आम्हाला वरील कारवाई संबंधी सहकार्य करावे अशी अपेक्षा त्यांच्याकडून करण्यात आली.